हाय, गुड मॉर्निंग, नमस्ते सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तर आज आपल्या बाप्पाच्या आगमनाचा व्लॉग आहे. आज आपल्या बाप्पाचं आगमन होणार आहे, तर त्यासाठी आता तयारी चालू आहे. तुम्ही कालच्या ब्लॉगमध्ये पाहिलेच असेल, घर साफसफाईला काढली होती सर्व आणि सर्व घर क्लीन झालेले आहे आता. आणि फक्त राहिलं होतं तो ओटा. ओटा सकाळी मी स निरमा वगैरे टाकून घासून घेतला. फ सर्व म्हणजे आता सर्व क्लीन झाले. पप्पांनी देखील मदत करू लागले मला. आणि त्यानंतर मी जरा थोडीशी जमेल अशी थोडी रांगोळी काढली आणि त्यानंतर पप्पा आणि दादा की चालले होते गणपती बाप्पाला आणण्यासाठी, तर त्यासाठी माझी तयारी चालली होती आता. आणि मी आज नऊवारी साडी घालणार होते बाप्पाचे आगमन करण्यासाठी. मी आज नऊवारी साडी घालणार होते. आणि आता मम्मीची चालली होती माझी हेअरस्टाईल करण्याची. आणि मम्मीने केलेली हेअरस्टाईल तुम्हाला कशी वाटली कॉमेंटमध्ये नक्की सांगा. म्हणजे मम्मीने मला आज हेअरस्टाईल देखील मम्मीने केलेली आहे आणि साडी देखील मम्मीने घरीच नेसवलेली आहे मला. तर माझा फायनल लुक कसा वाटतोय तो कॉमेंटमध्ये नक्की सांगा सर्वांनी. तर चला आता आपण माझे लुक पाहूया आणि आता कशी साडी नेसवते वगैरे मम्मी. हाय, तर आज बघा आता गणपती आणायला गेलेला आहे पप्पा आणि दादा, आणि मी आमचं आवरलेलं आहे बघा, डेकोरेशन वगैरे सर्व झालेलं आहे ओके. आणि मम्मीचं देखील आवरायचं चालू आहे पहा सर्व. आणि गणपतीसाठी पहा मम्मीने किती छान मुकुट आणि गळ्यात आणलेला आहे.
गणपती
आता आपण बाप्पा येणार आहे तर त्याला आपण घालूया आणि बघू त्याचा फायनल लुक खूप छान दिसणार आहे.
ब्लॉग सर्वांनी नक्की पहा आणि ब्लॉग कसा झाला ते कमेंटमध्ये नक्की सांगायचं आहे सर्वांनी.
हो
गणपती बाप्पा मोरया.
हो, मंगलमूर्ती मोरया. चला आता आपण आवरूया. आता पप्पा आणि दादा आलेलेच आहेत जवळ, फोन केला आत्ताच. आणि मी देखील आवरून बसलेले आहे. मी आज नऊवारी साडी घातलेली आहे. तर कशी वाटते नऊवारी साडी सर्वांनी कमेंटमध्ये नक्की सांगा. तर चला आता आवरूया. हाय, तर बघा माझा फायनल लुक कसा वाटतोय कमेंटमध्ये नक्की सांगा. तर मम्मीने मला ही साडी घरीच नेसवलेली आहे. मम्मीला अशा जरा वेगवेगळ्या प्रकारच्या साड्या येतात नेसवता. आणि आता माझं सर्व आवरलेलं होतं आणि आपला बाप्पा देखील आलेला आहे. तर चला आता आपण बाप्पाचं औक्षण करूया आणि बाप्पाला घरात घेऊन येऊया. तर बघा आता आणलं आणलं डायरेक्ट ठेवलं नाही आपण डेकोरेशनच्या तिथं टेबलावरती डायरेक्ट जरा खाली ठेवलेली पाटावरती मूर्ती. आपल्याला बाप्पाची प्राणप्रतिष्ठा देखील करायची आहे आणि त्यासाठी आता आणि आता ते झाल्यानंतर आपल्याला आरती देखील करून घ्यायची आहे. तर चला आता सर्व आपल्याला आवरलेलं आहे आणि आता आरती करू.
गणपती बाप्पा सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर वटी सेंदुराची.
त्यानंतर मम्मीने मग सर्व आपलं स गणपतीचं काम झालं होतं आणि मग मम्मीने सर्व साडी वगैरे काढून ठेवली आणि मग आता करायला घेतलेलं पुरणपोळीचा स्वयंपाक करायला घेतला होता. आणि एका साईडला आता आजच बाप्पा आलेला आहे, त्यामुळे काय ते स्पेशल करायचं म्हण म्हणलं होतं. आणि मग आता मोदक करायचं चाललेलं आहे, उकडीचे मोदक. त्यासाठी आता मम्मीने मला हे पीठ वगैरे दिलं, उकड उकडीचे पीठ का उकडीचे मोदक करायचे आहेत. तर आता तांदळाचं पीठ वगैरे घे दिलेलं आहे आणि माझं चाललं होतं मोदक ट्राय करायचे. आणि आता मी देखील मोदक करत होते आणि आता मोदक वगैरे झाले, नैवेद्य वगैरे दाखवलेलं आहे आता. आणि आता म्हणलं जेवून घेऊ, कारण दुपारचे दोन अडीच वाजत आलेले होते. आणि म्हणलं आता चला आधी जेवून घेऊया, कारण भूक लागली होती सर्वांना. आणि आता चला बघा आपल्याला बाप्पाला नैवेद्य वगैरे सर्व दाखवून झालेलं आहे. तर आजचा आपल्याला तुम्हाला कसा वाटला आपल्या गणेश चतुर्थीचा ब्लॉग? आपला बाप्पा आलेला आहे आणि सर्वांना सर्वांना गणपती बाप्पाच्या आगमनाच्या खूप खूप शुभेच्छा. तर चला आता आपण आजचा ब्लॉग इथे संपूया आणि आपले ब्लॉग पाहायला कसे वाटतात ते कॉमेंटमध्ये नक्की सांगा. तर चला सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, bye.
You said never let me go. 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 You said never let me go.